नमस्कार महाराष्ट्र. जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये चिमण्या घेतायत मोकळा श्वास. चिमण्यांचा चिवचिवाट झाला दुर्मिळ. चिमणीची ओळख तशी आपल्या सर्वांनाच आहे. लहानपणी सर्वात आधी याच पक्ष्याची ओळख आपल्याला करून दिली जाते, कारण मनुष्यवस्तीमध्ये सर्वात सहज वावरणारा हा पक्षी कौलारू घरात, गोठ्यात, शेतात सगळीकडेच याचा मुक्तपणे संचार असायचा. गवताच्या काड्या, पडलेली पिसे, दोरा असे साहित्य गोळा करत आपल्याला चिमण्यांच्या जोड्या घराघरात पाहायला मिळत होत्या. परंतु अलीकडच्या काळामध्ये शहरात वाढणाऱ्या इमारती व वाढती लोकसंख्या तसेच जंगलांचा ऱ्हास यामुळे चिमण्या तसेच वन्यजीवांचे प्रमाण कमी झाल्याचे पाहायला मिळत आहे. जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये पत्र्याच्या शेडऐवजी नैसर्गिकरित्या झाडांचे वाढते रोपटे व त्याचा वेल याचे शेड केल्यामुळे सर्वच पक्षी तसेच अनेक चिमण्यांचा थवा या ठिकाणी सहवास करताना पाहायला मिळत आहे. पक्ष्यांना सुद्धा न्याय देण्याचे काम आज जेजुरी पोलीस स्टेशन करत आहे. याची दखल शहरातील सर्वच नागरिकांनी शासकीय प्रशासकीय यंत्रणेने घेतली पाहिजे. ज्याप्रमाणे कबुतरांना सहज मिळणाऱ्या अन्नामुळे त्यांची वाढत असलेली संख्या नियंत्रणाबाहेर गेली आहे, तसेच काहीसे चिमण्यांच्या बाबतीत होऊ नये याचा विचार करावा व भूतदया दाखवताना ती किती प्रमाणात असावी याचे भान ठेवूनच कृत्रिम संवर्धनात्मक पद्धतींचा वापर करावा, असे आवाहन पुणे येथील पतीत पावन संघटनेचे खडकवासला विभागाध्यक्ष विजय विठ्ठलराव क्षीरसागर यांनी केले आहे. Bureau report, N Marathi news.